हो बघा, इथं आम्हाला आता रानगवा दिसलाय. हो या. तर मी आत्ता आहे कोयना नगरमध्ये असलेल्या आमच्या हुंबरळीच्या जंगलात आहे आणि खास आत्ता आम्ही जे आलो इथे ते रानमेव्याचा आनंद घ्यायला आलो. आत्ता मार्च महिना चालू आहे. मार्च महिन्यामध्ये एक आमच्याकडं डोंबल नावाचं फळ असतं, तुमच्याकडे त्याला काय म्हणतात ते आम्हाला सांगाच. तर ते सध्या चालू झालं आहे आणि रानमेव्याला जी सुरुवात असते ती आत्ता चालू होते. सो आम्ही आत्ता मी माझ्या भावांसोबत आलो इथे, ते आतमध्ये गेलेत, तर मी पण जातो थोडं त्या डोंबलांचा आस्वाद घ्यायला जातो. डोंगर चढून वरच्या बाजूला आल्यावर वरच्या बाजूने दिसणारा हा कोयनेचा सुंदर नजारा बघा. इकडे आपल्या कोयनेतील बऱ्यापैकी सगळीच गावं इथे दिसतात. त्याचबरोबर या साईडला बघितलं तर कोयना धरणाचा सुंदर असा नजारा इथून आपल्याला बघायला मिळतोय. तर मी आता आहे सध्या कोयनेच्या जंगलात आणि इथे जर आजूबाजूला बघितलं तर सगळं जंगलच आहे. आणि सगळ्यात वाईट केलंय म्हणजे हा वनवा लावलाय. कशाला वनवा लावता काय कळत नाही. खूप वाईट वाटलं या गोष्टीचं, कारण प्लीज वनवा लावू नका. इथं जे असणारे जंगलात राहणारे प्राणी असतील, त्यांची पिल्लं असतील, छोटे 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 मोठे कीटक ना असतील, तर त्यांची काय अवस्था होत असेल हे तुम्ही वनवा जे लावतात त्यांनी थोडंसं हे करा, फील करा की आपणच त्या वनव्यामध्ये अडकलो आहे आणि आपले मुलं बाळ वगैरे आहेत त्या वनव्यात, असं समजून चाला आणि मग विचार करा वनवा लावायचं का नाही ते.
ते किती झाडावर पतायचे.
अरे कुठे गेला हो तुम्ही? आहे काय आतमध्ये गेला वाटतं. अरे एखादा प्राणी वगैरे येईल की रे. ओ आलाय आलाय बरं का, या बघा, हे बघा, या फळाला आम्ही डोंबल बोलतो. तुमच्याकडे काय म्हणतात आम्हाला नक्की सांगाच. आता हे आम्ही आत्ता घेऊन घरी पण जाणार आहे आणि खाणार पण आहे. हे कुठे गेला रे तुम्ही? थैली पाहिजे, पिशवी पाहिजे. आता पिशवी भरून घरी घेऊन जाणार आहे. आंबट गोड अशी याची चव आहे, एकदम भारी. क्या बात आहे. पिशवी भरायला सुरुवात केली लगेच, एक नंबर.
चला पुढे.
चारो बाजून बघितलं ना तुम्ही, सगळीकडूनच जंगल आहे, मध्ये आम्ही आहे. हा, ह्या फळाचा उपयोग सांगतो.
हे जे फळ आहे ना ते खाल्ल्यावर तुम्हाला पित्ताचा त्रास होणारा तो कमी होतो, त्याचबरोबर तुम्हाला उष्णतेचा त्रास असेल तो सुद्धा कमी होतो. ह्या फळाची जी सुरुवातच आहे ना आपला उन्हाळा सुरू होतानाच होते. म्हणजेच हे फळ खाल्लं तुम्ही, तुम्हाला होणारा इथून पुढे जे गरमी चालू होते तर त्या गरमीच्या दिवसात होणारा उष्णतेचा त्रास वगैरे असेल तर तो कमी होतो. खूप फायदे आहेत अजून, ते मला जेवढे माहीत आहे तेवढे मी तुम्हाला सांगितले. चला पहिले खाऊन घेऊया. तुटून पडले ना, तुटून. हे गोड आहेत काय, आंबट तुरट आहेत, कशी काय चव कशी काय? कोयनेच्या जंगलातील हा सुप्रसिद्ध असलेला हा रानमेवा म्हणजेच आमचं हे डोंबल. तुमच्याकडे काय डोंबलं आहेत? हां, हे काय आमच्याकडे डोंबलंच आहेत. ही डोंबलं वनवा लागल्यामुळं आहे ना खूपच नुकसान झालेलं आहे बघा. हे अशी फळं वगैरे आहेत ना, किंवा हे पानं वगैरे अशी करपून गेलेली आहेत. काय नाही नाही, ती तुरट आहेत. मग वर आहेत ती तुरट आहेत रे, आंबट आहेत.
चला दुसरीकडे चला, चला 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 फास्ट, अंधार व्हायच्या आधी.
चला, इथं अस्वल पण आहेत, रानगवे पण आहेत.
ह्या झाडाला जास्त अस्वल येतात. गाडी टायर खोलली.
काडी घेऊन जाऊ तुम्ही. जसे आले तसे.
जाऊन उचलून आपण
पुण्याला घेऊन जाणार आहेस काय?
आपल्या घरातल्यांनाच खायला.
हो बघा, इथं आम्हाला आता रानगवा दिसलाय. हो यो खतरनाक आहे साईज.
जाऊ का मी वरती?
नको बाबा, कुठं वर
लागपट करतील का?
कुठून येतील वरनं? यो यो खतरनाक आहे, खतरनाक.
इकडच्या जंगलात फिरताना लई काळजी घ्यायला लागत्या. आत्ताच खतरनाक भला मोठा आम्ही आत्ता रानगावा बघितलाय.
दोन बघितले, दोन.
दोन. थोडी काळजी घ्यायची इकडे फिरताना. ठीक आहे, त्यांच्या इलाक्यात आहे आपण. हे बघा, इकडं या बाजूला बघितलं तर वनवा लागला, इकडे पण वनवाच लागलाय. तर माझी विनंती आहे की कृपया वनवा लावू नका, कारण आता आम्ही जी फळं खायला आलो होतो तर ती फळंसुद्धा हे पक्षी वगैरे खात असतात आणि ती फळं आता त्या पक्ष्यांना खाता येणार नाही. त्या वनव्यामुळे काय होणार, ते सगळं फळं वगैरे झाडं जळून जाणार, मग पक्षी जगणार कसे? हे जे सर्कल आहे ना, हेच पूर्ण बंद होणार आणि हळूहळू याचा परिणाम आहे तो आपल्या पृथ्वीवर होणार आहे. पृथ्वी हळूहळू ते नष्ट होण्याचं कारण जे असणार आहे ना, ते हेच असणार आहे. आपण जे वनवा लावतो, तर प्लीज माझी सगळ्यांना विनंती आहे, वनवा लावू नका, कारण वनवा लावल्यामुळं खूप नुकसान होतं आहे. यात असणारे पशु पक्षी प्राणी, त्यांची पिल्लं असणार आहेत, ही जळून पूर्ण खाक होणार आहेत आणि कुठंतरी यामुळे आपलं जे पृथ्वीचं किंवा निसर्गाचं जे सर्कल आहे हे कुठंतरी ब्रेक होणार आहे आणि याचाच परिणाम आपल्या पृथ्वीवर होणार आहे. आत्ता जर तुम्ही बघितलं ना, तर ही जी वाढती गरमीचं प्रमाण असेल किंवा काय, ते ते हेच आहे. चला बाबा, आता आपल्याला अंधार व्हायच्यात घरी गेलं पाहिजे, नाहीतर जंगली प्राण्यांचा वावर आता वाढू शकतो. इथे आत्ता बघितलं आपण, रानगवे आहेत, अस्वली आहेत, असे अनेक जंगली प्राण्यांचा वावर इथे होत असतो. त्यामुळे आपल्याला काळोख व्हायच्या आधी आपल्या घरी गेलं पाहिजे. चला बाबा, चला.
बोला भेटले.